Brought to you by Punit Balan Group and Maharashtra Tourism.
या समितीचं गठन करण्यामागे उद्दिष्ट असं आहे की त्रिभाषा सूत्र हे जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीने मांडलेलं आहे असं सांगण्यात येतं आणि जे ज्याच्यावरती शिक्कामोर्तब माशेलकर, डॉक्टर माशेलकर यांच्या समितीने केलं होतं, त्याची अंमलबजावणी करताना त्याचं स्वरूप कसं असलं पाहिजे, सक्तीची हिंदी असू नये असा सगळ्यांचा जर अशी सगळ्यांची भावना आहे का?
अच्छा,
आणि इथे प्रश्न कोणती भाषा कितव्या इयत्तेपासून सक्तीची असावी हा मूळ प्रश्न आहे.
करेक्ट. म्हणूनच मी विचारलं कधीपासून शिकवायचं.
हिंदी आपल्याकडे आहेच, हा हिंदी आपल्याकडे आहेच, पाचवीपासून आहे, पाचवीपासून आहे, परंतु ती पहिलीपासून करण्याचा आग्रह याच्यात धरण्यात आला आणि त्या योग्य सरकारने तो अध्यादेश काढला होता.
पाचवीपासून आहे. करेक्ट आहे.
खरं म्हणजे ना तुम्हाला सांगतो, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये कुठेही तीन भाषा पहिल्या इयत्तेपासून कंपल्सरी असाव्यात असं कुठेही म्हटलेलं नाही.
अच्छा,
म्हणजे we have been more loyal than the king असं म्हणता येईल. <laughs> आणि मग आपल्याकडे मग ते त्याची प्रतिक्रिया झाल्यानंतर मग आता ही समिती नेमलेली आहे. तर केंद्र सरकारने जी शैक्षणिक धोरण जाहीर केलं त्याच्या अनुषंगानं म्हणजे पहिली गोष्ट जे या समितीला करायचं आहे ते केंद्रीय समितीचं शैक्षणिक धोरणाचं यथायोग्य इंटरप्रिटेशन, हा पहिला भाग.
इंटर
ते केल्यानंतर दुसरी गोष्ट मला जी करायची आहे समितीच्या माध्यमातून, अजून समिती गठीतही झालेली नाहीये, या आठवड्यात होईल असं म्हटलं जातंय.
हो.
दुसरं काम जे महत्वाचं करायचं आहे ती आपल्या देशाच्या इतर राज्यांमध्ये कशी काय लागू केलेली आहे तथाकथित त्रिभाषा सूत्र हे कसं लागू केलेलं आहे.
हम्म. त्रिभाषा.
उदाहरणार्थ गायपट्टा काव बेल्टमध्ये तिथे तिसरी भाषा कोणती आहे, युपीमध्ये तिसरी भाषा कोणती आहे, तामिळ आहे का, मराठी आहे का?
हम्म. काऊ बेल्टमध्ये.
तर याचा त्रिभाषा सूत्राची आपल्या देशामध्ये कशी अंमलबजावणी करण्यात आलेली आहे किंवा केली जात आहे याचा आम्ही साकल्यानं अभ्यास करणार.
ओके.
तिसरी गोष्ट आम्ही जे करणार आहोत ते म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा आहेत. म्हणजे काही शाळा सरकारी आहेत, काही अनुदानित आहेत, काही विना अनुदानित आहेत, काही सेल्फ फिनान्सिंग म्हणतात अशा प्रकारचे आहेत, म्हणजे खाजगी शाळा, आणि काही ते इंटरनॅशनल स्कूल्स आहेत.
खाजगी शाळा.
तर याच्यामध्ये सध्या नेमकी काय परिस्थिती आहे, भाषेच्या बाबतीत काय चॉईस दिलेला असतो, याचं चित्र डोळ्यापुढे ठेवणं आवश्यक आहे. आपल्याला माहिती आहे की प्रामुख्यानं जास्तीत जास्त शाळा या मराठी माध्यमाच्या आहेत, पण तरी सुद्धा ही सगळी आकडेवारी पाहून आणि कोणत्या प्रकारच्या शाळेमध्ये कोणत्या विष कोणती भाषा कधीपासून ती लागू केली जाते हे समजावून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
मला.